माझे बघा आई नईची चिंबोरी म्हणजे खरपी चिंबोरी, आरांची आरांची मी गुतले जाम.
हम्म. ए संध्याकाळी लागतील.
हा मित्रांनो शिंगाले लागले तुम्हाला पूर्ण ना, आणि जिवंतच आहे बघा. शक्तीची आली काही बघा मित्रांनो, दोन चिंबोऱ्या लाईनीची टाकल्या ठीक आहे ना, बघा. पण निघलेली आहे, हिला ठेवले आहे आणि एक शिंगरूची टाकले पुढं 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 काही नाही. बघा जिवंतच आहे ती, काटा लागेल ना, जिवंत शिंगाली. मला बुडी जालाची मासेमारी दिसते मित्रांनो. हे बघा काटा करते ना ना, कुर्ली काढते ना, कुर्ली ये मुरली कुर्ली मुरली.
हाँ.
भरले भरले का? बघा बनेर आले, बनेर भामट्या भामट्या आले. पण त्याला ना आईला काय खाल्लेलं बघ त्याने.
आया है ये देखो, जाली में सांप, जाली में सांप आया है देखो.
<laughs>
हाँ ये अभी देखो इसने ये देखो काटने को दौड़ रहा है.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांश, तर आपल्या Vashikar चॅनल स्वागत करतो. तर मित्रांनो बरेच दिवसानंतर आता आपण आले बुडी जालावर. तर केवशी काय नव्हता बुडी जालाला, तर आज आले आपण मना नाना सोबत ना. हात करा, आज काय भेटेल आपल्याला?
आज आज चिंबोरी भेटणार 100%.
चिंबोरी 100% ना? कसं भाव बिव भाव?
हा हा, भाव भेटला तर चितारी भेटते. आज काय गॅरंटी आहे, पावसाचे वातावरण कसं आहे त्याच्यामुळे.
हा हे बघा कालचा क्लायमेट बघा काय भारी आहे बघा. आता आपलं कधी जाला टाकलेला आपण?
हा जाला शनिवारी टाकलेत.
जाला कधी टाकल्या? जाला नाही, जाला कधी टाकल्यान?
जाला
दोन का एक?
जाला शनिवारी टाकून ठेवलेले आहेत, पण रोज उचलायला जायला लागतं. ते दोन्ही टाइम चिंबोरी काढायला लागते, नाही तर चिंबोरी फाडून निघून जाते जाळाची.
हा दोन का एक टाकल्यान? हा जाला कधी टाकल्यान आपण? जाला
जाला टाकल्यात, दोन टाकल्यात.
दोन जाला टाकल्यान बघा.
हा हा
आता जवळच आहे जाल, तुम्हाला आता उचलून दाखवतो मित्रांनो. ते उचलू बघा, पहिली चिमुरी लागले. जे जे वरती जे वरती जे चिमुरी आहे बघा पहिलेच. बोनी डायरेक्ट शेरा आहे बघा, दिसत असेल मित्रांनो तुम्हाला शेरा. नाना येला तर काढील. चल काढ, चल तू नाना. बघा चिंबोरी पुढे ढोमी बिमी लागल्या ना.
ती बघ ही लागली.
पुढे काय आहे? पुढे काय आहे? चिंबोरी चिंबोरी बिना चिंबोरी धरू तुला. हे बघा मित्रांनो, आता दोन चिंबोऱ्या आता स्टार्टिंगला लागल्या.
हा
आता बघू आता परत काय लागले. हे बघा असं पालूत पालूत चालल्या हो. काटे आले बघा, डगर टाकले मित्रांनो. एक बिना शिंगरूचा जाम मोठा दांडा आहे बघा, याला घेतले बघा. साला काटा पाय मिळतंय. हे बघा डायरेक्ट वरने घेतलंय, परत लगेच शिंगरू नाही ना याला.
नरम चिंबोरी आले बघा मित्रांनो, नरम स्पेशल चिंबोऱ्यांची झाला ते ना ना झाला चिंबोऱ्यांची झाला.
आणि चिंबोरींची हा चिंबोरी नरम नरम चिंबोरीला
भाव नसतं ना.
भाव भाव म्हणजे नरम चिंबोरीला फ्राय करायला खायला चांगली, पण पब्लिकला चिंबोरी लागते कडक.
ये पब्लिकला माहिती नसेल ना, कडक भरलेले. या नरम चिंबोरी उकल कोशीची. हे बघा आताच उकल कोश टाकले हिने, एकदम नरम आहे चिंबोरी, कुर्ली आहे मोठी. चल चिंबोरी नाना काढते तिला, काढून दे चला. आता आपण पुढं बघू चला.
इसको बोलते हैं खेकड़ा नरम.
खेकडा, बघा खेकडा, खेकडा आहे मित्रांनो, दुसरा एक खेकडा आहे.
ये टेस्ट चांगली.
कुर्ली आहे, ही कुर्ली आहे. मग बोललो ना स्पेशल चिंबोऱ्यांची झाला तिने स्पेशल. जास्त करून तुम्हाला हे झाला आणि चिंबोऱ्या बघायला भेटतील. आपण फगाच्या चिंबोऱ्या दाखवतो आज. बघा जालांच्या चिंबोऱ्या बघा, चाललंय ती कुर्ली बघा. पाऊस आला झाला, पाणी यायला. एक चिंबोरी आले बघा, बीजी एक इकडा घेऊ आतमध्ये.
खेकडा. अरे
कचरा कचरा कचरे बघा, स्पेशल खेकडे का झाली आहे बघा. नाना खेळते बघा चिंबोरी. आपल्या अशा कधी अजून एक ताना अशी म्हणजे याच्या नावऱ्या लागल्या, अजून तिच्या पण लागल्या असेल ना. बघू आता काय मोठा लागते का भाव, तुम्हाला दाखवते डायरेक्ट मोठा भाव. हिला बांधील ना, बांधता वेळी दाखवले तुम्हाला. तर हे बघा बांधते बघा ना, ही सोपी स्टाईल आहे. हे बघा मित्रांनो, दोन चिंबोऱ्या लाईनीशी टाकल्या ना. हे बघा पण निघलेली आहे, हिला ठेवले आहे. नाना ही एक शुंगरूची करते पुढं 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 काही नाही आहे. बघा कचरा, बघा चिंबोरी काढ जातो ना. पाणी कुमार येते तर बघा ढग दिसतंय काला. तशी बघा एक पाण्याचा झपाटा येऊन गेला. बघा केडली बघा, आयो ढोम, हे बघा आयो दांड्या बघा ढोमायला खातय. हे बघा ना पुढा बघा, तुम्हाला शाप दाखवतोय बघा, मजाच मजा आहे बघा. एक चिंबोरी त्या शिंगाली दिसतंय, जिवंतच आहे शिंगाली. मोबाईल आता ही चिंबोरी काढून दे, तुम्हाला शिंगाली बिंगाली सगळं दाखवतो मित्रांनो. बघा शिंगाली हे बघा, आता दिसत असेल तुम्हाला. जाल नाही ना ना हे बघा चिंबोरी करते ना जेव्हा अजून वरती शिंगाली बघा, जिवंतच आहे ती. काढून आता तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. शिंगाली लागले तुम्हाला बोललो ना, आणि जिवंतच आहे बघा. शेपटी बिपटी आली ते बघा, जिवंत शिंगाली दिसते, जिवंत शिंगाली. हे बघा काढली, काय ठेवणार नाही, पाठी टाकू. बघा शिंगाली, बाबा वा ढांड्या बघा.
परत आली.
मी शिंगाली बघतो तू तू निघले बघा ना, निघलेला ही बघ पुढे जिवंत शिंगाली आहे तुझी.
बोलो ना, परत आली.
ती तीच आहे
हा, मग तीच आहे.
नानाच्या हाताशी परलेली बस, चावा आहे तिला.
कारण हे गुतली नाही ना.
हा जास्त गुतलीच नाही ती. बघा दांड्या दिसतंय, दाखवा या एकदा, दाखव दांड्या, दाखव दांड्या, दाखव दांड्या.
शिंगा शिंगा आली. हा,
हे बघा खतरनाक दांड्या दिसतंय. चल बघ, चल चल चला ना.
<laughs> ही गेलेली परत आली.
हे बघा जिवंतच आहे ती, असते काटा लागला ना, जिवंत शिंगाली. मला बुडी जालाची मासेमारी दिसते मित्रांनो. हे बघा काटा तोडते ना, ना काटा काही लोक पकडशी पण तोडतात ना ना.
हा.
हे बघा ही पारंपरिक पद्धत दिसते काटा तोडायची. अरे याच्यावर तोडलं बघा, होडीच्या याच्यावर काटा लागलेला बघा. टक टक. एक पुढे एक मोठी कुर्ली आहे ना, मोठी आहे बघ, मोठी आहे कुर्ली एक पुढं, कुर्ली मोठी आहे पुढं. ये ढांडे आहे. हे बघा झालं कसं होल पडले, पैसे गुतले जाम नाही.
चिंबोरी आहे, चिंबोरी आहे पाण्यात
हा हा बीजे शिंबोरी आहे मित्रांनो. ही कुर्ली बघ कसली आली बघा, दिसत असेल तुम्हाला. बाबा पक्की मोठी कुर्ली आहे, कुर्ली कुर्ली मुरली बघा, छाप भरले ना ना इटाचे बघा, भरलेली कुर्ली दिसते तुम्हाला. अजून पुढे ढोमा आहे, पिशवी आहे, कचरा बिचरा जाम आहे. हा, कुर्ली काढते ना, कुर्ली ये मुरली कुर्ली मुरली. भरले भरले का?
भरलेले. काही मी गॅरंटी देणार नाही, पावसाचे दिवस आहेत.
हा हे बघा भिजेक कुर्ली आली, भिजेक कुर्लीच आहे. ही इटाची वाटण आहे.
नाही.
आपलं जाल किती बोटांचा आहे? फास कितीचा आहे?
पाच पाच.
पाचचा फास आहे बघा. जाल दिसते, 5 बोटीचा फास आहे.
बघा.
बाप डेंजर जामच पिसळले.
शूटिंग नाही, शूटिंग केलीस आयुष्य.
आवाज नाही आला थोडा.
बाबा. आयुष्य नवीन.
पिसळले.
अरे हाय ना.
जामच राग आहे याच्यान. हा राग बेकार आहे याच्यान बघा.
अरे
कैसा चावा जेवण कसं नाही चालत झाले.
हाय तर नरम बघ, ही बघ.
बघा राग बघा याच्यान किती आहे.
ही चिंबोरी एवढी पिसाळलेली वैतागलेली आहे ना की आता 5 मिनिटासाठी चावली असती.
बघा पुढे ढोमा लागले, एक ढोमा बघा. ढोम्यातून काढायची बाकी आहे. हिची चिंबोरी आले, काढ काढ. नाही नाही, हिची चिंबोरी आहे बघ माझे. हे बघा आयुष्य नाही, हिची चिंबोरी म्हणजे खरपी चिंबोरी. आरांची आरांची ही गुतले जाम.
ए संध्याकाळी लागतील.
हा संध्याकाळी
आता लागले ना म्हणजे संध्याकाळी लागणार.
हा
100%. आता लागले ना म्हणजे संध्याकाळी लागणार.
हे बघा जिवंत डोमा. नाही हिची कुर्ली कुर्ली नाही, दांड्या दांड्या. चिंबोरा दिसते मोठा. झाला नीट डर येतात माझ्या अजून. बघा नाही बघा चिंबोरा दिसेल त्याला आता.
अरे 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 गुलाबाला दे बरं.
दाखव एकदा चिंबोरी, दाखव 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 एक दाखव.
पार्टी करू, पार्टी करू बरं.
हे बघा हा मोठा नाही इथं चिंबोरा दिसतंय.
हा ही नईची चिंबोरी ही क्वचित आता लागलेली आहे.
कमी झाले ना आपल्या आता खाडीन, वाशी खाडीन कमी झाले ना चिंबोरी.
आता ही चिंबोरी वाशी गावाच्या खाडीमध्ये कमी झालेली आहे. आता आज चुकून आलेली आहे. हा आता तिला मी काढली आणि आता तिला बांधत आहे.
हे बघा बांधव बांधव, चला ना बांध. हिची शिंगरू बिंगरू मित्रांनो लगेच घालतं ही शिंगरू.
बघा उक्कल कौशी झाले चिंबोरी. बीजी एक पाण्यान रशी आहे जालान, ते काढेल ना. लोकेशन बघा सकाळ सकाळ, तर अजून सूर्य नाही आला. बघा लोकेशन खतरनाक लोकेशन आहे. बारीक शिंगाले बघा, पुढे ढोमा आहे. शिंगाले जिवंत आहे ना सगळ्या शिंगाल्या, खराब मेलेली शिंगाले कुमार एक नाही आली ना.
शिंगाली मच्छी लागलेली आहे जाळाला.
शिंगाली बघा, शिंगाली
शिंगाली मच्छी लागलेली आहे जाळाला.
बघा कसला चिंबोर आले बघा. भरले. चिंबोरी चिंबोरी विजय काय आहे चिंबोरी विजय की बघा चिंबोरी विजय काय ही स्पेशल झाला चिंबोऱ्यांची. ही एकदम हिरो हिरो कलर झाली ना. बघा चिंबोरी दिसते मोठी. अजून बघू आता पुढं जाल खपला आपला. बघा भनेर आले, भमनेर भामट्या भामट्या आले. पट्ट्याला ना आईला काय खाल्लं बघ त्याने.
है। जाली में सांप, जाली में सांप आया है देखो. हाँ, ये अभी देखो इसमें, ये देखो काटने का दौड़ रहा है.
खारे पाण्याचा साप म्हणेल. चल उडव, चला नाला फेक. फेकला बघा.
ढोमा
हे डोमा घालतो बघ कसला खतरनाक.
आऊस तोंडात तो ढोमा शिरला कसा? हा
आजगरची का ते शिंगाले आले बघा, शिंगाले मोठी आहे. काही नाही चिंबोरी आहे, कमी आहे ना ना. शिंगाली मस्त आहे बघा.
ये देखो शिंगाली आया जाली में.
हे बघा बिजा एक चिंबोरा आले
बऱ्याच विश्रांती नंतर.
हा आमचा जाल जरा खाली गेला म्हणून चिंबोरी कमी आहे जरा. हे बघा आपला समोर वाशीचा ब्रिज. नाना करते चिंबोरी. चिंबोरी हा अजून काही सूर्यदेव अजून उगवला नाही काही. बघा बीजी एक चिंबोरी आली, बीजी एक. आणि जास्त करून ढोमीवा चिंबोरी येतात, ढोमीवा. ही नरम आहे ना ना. ए चाल चाल चाल, आता चालले असते. नरम आहे. आया मित्रांनो जरा जाल गुतले ना, ह्यो चिंबोरा लागले बघा खतरनाक.
चिंबोरा. तर नाना काढेल त्याला.
चिंबोरी. मी येणार, मी येणारच.
चिंबोरी कुर्ली आहे, कुर्ली नरम आहे ना ही पण?
नाही, रिकामी.
रिकामी आहे. नरम आहे.
कधी वार असलो तर मी येणार.
जे कुर्ली हिनी पण ढोमा खाले. ही भरले, ही भरले, गॅरंटी भरले. आणि जाल पण आपला संपत आले. तुम्हाला ही रशी दिसत असेल, इथं रशी आहे एक. जाल पण संपला. तर तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवतो आता, दुसरी व्हिडिओ सेकंड पार्ट बघू आता येते का दुसऱ्या ह्याच्यात.